तर हरियाणा विधानसभेचा रणसंग्राम सुरू झालेला आहे. हरियाणात काँग्रेसची बहुमताकडे वाटचाल, तर भाजपा एकवीस जागांवर सध्या आघाडीवर आहे, तर काँग्रेस पासष्ट जागांवर आघाडीवर आहे. काँग्रेसने पासष्ट जागांवर आघाडी घेतली. हरियाणात आपने अजूनही खातं उघडलेलं नाहीये, मात्र चर्चेत असलेली जी विनेश फोगट आहे तिची आघाडी हरियाणात कायम आहे. हरियाणात चौटाला कुटुंबियांना धक्का बसलाय. हरियाणा चौटाला कुटुंबियांना धक्का बसलेला पाहायला मिळतोय. हरियाणाचं चित्र हळूहळू स्पष्ट होईलच, मात्र हरियाणा विधानसभेत आता रणसंग्राम सुरू झालेला आहे. हरियाणात काँग्रेसची वाटचाल आता बहुमताकडे आहे. काँग्रेसने आश्चर्यकारक आघाडी घेतल्याचं दोन्ही जागांवर पाहायला मिळतं, एक जम्मू काश्मीरमध्ये आणि हरियाणात सुद्धा. तर जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. नॅशनल काँग्रेस पंचेचाळीस जागांवर आघाडीवर आहे, तर भाजपाची हळूहळू वाटचाल सुरू आहे, कारण भाजपा सव्वीस जागांवर आघाडीवर आहे. पीडीपी पाच जागांवर आघाडीवर आहे. गांदरबल मतदारसंघातून ओमर अब्दुल्ला सध्या पिछाडीवर आहेत. जम्मू काश्मीरमधली कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर ही पहिलीच निवडणूक आणि या पहिल्याच निवडणुकीत कुठेतरी भाजपाला धक्का बसताना पाहायला मिळतोय, कारण भाजपा सध्या पिछाडीवर चालली आहे. आणि या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत काही पाहुणे मंडळी आहेत. तर राजकीय विश्लेषक जयंत माईणकर हे जोडले गेलेले आहेत, तर the perfect टाइम्सचे संपादकही आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. दोघांचंही मनपूर्वक स्वागत. किरण तारेजी, तुमचंही मनापासून जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीमध्ये स्वागत. तर जयंत माईणकरही जोडले गेलेले आहेत. राजकीय विश्लेषकांकडे पहिलं जाते. माईणकरजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हो, पोचतोय, बोला.
जी, आपण पाहतोय हरियाणा आणि जम्मू काश्मीरचं चित्र हळूहळू स्पष्ट होताना दिसतंय, मात्र दोन्ही म्हणजेच हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेसनं आघाडी घेतल्याचं पाहायला मिळतंय. भाजपा पिछाडीवर चालली आहे. भाजपाचं हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये काय चुकलंय?
काय अपेक्षित निकाल आहे असं मी म्हणेन, कारण जवळपास दहा वर्ष हरियाणात भाजपचं शासन पाहिल्यानंतर त्यांनी ज्या काही चुका केल्या, अगदी दुसऱ्यांदा सत्तेत येण्यासाठी चौटाला कुटुंबियांच्या बरोबर केलेली हातमिळवणी, आणि माझ्या दृष्टीने सर्वात महत्वाचा फॅक्टर तो म्हणजे शेतकऱ्यांच्या आंदोलनाचे जे काही एक वर्षभर तिथे शेतकरी बसून होते. हे बघा, पंजाब आणि हरियाणा हा शेवटी शेती प्रधान राज्य आहेत.
आणि त्यावेळेसची जी भाजपची भूमिका होती, केवळ त्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाकरता दुष्यंत चौटाला ज्यांनी आपल्या दहा आमदारांच्या सह भाजपच्या सरकारला पाठिंबा दिलेला होता, त्यांनी पण आपला राजीनामा दिला.
जी जी
त्याच्यामुळे सरळ शब्दात शेतकरी आंदोलनावर त्या तीन मुद्द्यांवर आम्ही चर्चा करू, पण त्या तीन पैकी एकही मुद्दा सोडणार नाही, अशी एक ॲडॅमंट आडमुठी भूमिका घेणाऱ्या नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील भाजप, केंद्रातील भाजपला हरियाणातील शेतकऱ्यांनी दुसऱ्यांदा धडा शिकवलेला आहे असं वाटतं.
जी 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 माईणकर जर जरा थांबवते, तारेजी तुमच्याकडे येते मी. खरं तर माईणकरांचा हा मुद्दा की हरियाणात शेतकरी मोर्चा खटकलेला आहे खरं तर, कारण भाजपा पिछाडीवर सुरू आहे. भाजप तुमच्या मते भाजपाचं हरियाणात काय चुकलं?
शेतकऱ्यांचा मुद्दा हा तर नक्की आहेच आहे त्याच्यामधला एक फॅक्टर, पण त्याच्यामध्ये देखील आपण जातीचं समीकरण विसरता कामा नये.
जी
जाट समाज जो आहे हा जाट समाज कम्प्लिटली भाजपच्या विरोधात गेला.
जी
म्हणजे हा आत्ताचा नाही, हा गेल्या तीन वर्षापासून जाट समाजामध्ये एक प्रकारचा असंतोष खदखदत होता. भारतीय जनता पार्टीचं केंद्रातलं सरकार असो किंवा राज्यातलं सरकार असो, या सरकारच्या विरोधामध्ये जाट समाज प्रचंड मोठ्या प्रमाणात नाराज होता. आणि त्यात परत म्हणजे शेतकऱ्यांच्या मुद्द्याला धरूनच ज्या वेळेला ब्रिजभूषण शरण सिंगच्या वरचे झालेले आरोप आणि विनेश फोगाट विनेश फोगाटवर झालेले अत्याचार, ह्या सगळ्या गोष्टींचा जेव्हा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये एक मेसेज गेला जाट समाजामध्ये की जाट समाजातील एका महिलेला, एका मुलीला भाजपच्या एका खासदाराकडनं त्रास दिला जातोय, तिचं शोषण केलं जातंय आणि भारतीय जनता पार्टी मात्र त्याच्यावर कुठलीही कारवाई करत नाहीये, हा मेसेज जास्त स्ट्रॉंगली गेला आणि त्याचा परिणाम आपल्याला बघायला मिळतोय की जाट समाज भाजपपासून संपूर्णपणाने दुरावला.
जी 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 जी
म्हणूनच भाजपने तिथे मुख्यमंत्री बदलले, मनोहरलाल खट्टर यांच्याऐवजी सैनींना तिकडे आणलं. सैनी हे ओबीसी आहेत, तर किमान जाट समाज आपल्या बाजूला नसेल तर ओबीसींची मोठ एकत्र बांधावी असा प्रयत्न भाजपने केला, पण तो काही सक्सेस होताना दिसत नाहीये.
जी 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 माईणकरजी तुमच्याकडे येते जरा, तारेजी तुम्हाला थांबवते.
याची कंपॅरिझन थोडी आपण महाराष्ट्रासाठी जर केली.
माईणकरजी, खरं तर भाजपानं खरं तर आता सध्या जी विशेष खेळी केली होती आणि दुसरं म्हणजे काँग्रेसकडून सातत्याने अपप्रचार केला जातोय, विरोधकांकडून अपप्रचार केला जातोय असं सातत्यानं भाजपाकडून बोललं जात होतं, तसे आरोप केले जात होते. मात्र हा खरंच अपप्रचार आहे का जो काँग्रेस करतंय, विरोधक करतायत भाजपाच्या विरोधात, आणि हा अपप्रचार कुठेतरी यशस्वी ठरताना पाहायला मिळतोय का, जर असेल तर?
एक लक्षात घ्या, पहिली गोष्ट, हरियाणा एक नव्वद आमदार असलेलं छोटंसं राज्य आहे.
जी
कुठल्याही पक्षांनी आतापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे अगदी पहिला कालखंड सोडला स्वातंत्र्यानंतरचा, तर सतत म्हणजे सत्तर ऐंशी पासून जे काही मी पाहतो आहे तर कुठलाही कुठल्याही पक्षांनी लागोपाठ तीन वेळा तर कुठेच दिलेलं नाही. या वेळेचं दोन वेळा हेच जरा मला भाजप लागोपाठ दोन वेळा येऊ शकला, हेच जरा आश्चर्यकारक आहे. ते सुद्धा त्यांना दुष्यंत चौटालाची मदत घ्यावी लागली आणि त्याच्यामुळे तिसऱ्यांदा भाजप येऊ शकणार नाही याची पूर्ण आधीच खात्री होती, कारण तसं त्या छोट्या राज्यात होऊ शकत नाही. माझ्या दृष्टीने त्याला सर्वात महत्वाचा फॅक्टर मी आधीच सांगितला, मी जातीपेक्षा महत्व देतो शेतकऱ्यांना.
जी
हा, त्याचबरोबर मी एका मुद्द्याला जरा जास्त की हरियाणा पंजाब या भागातनं जे ऑलिम्पिक खेळाडू निपजतात आणि त्याच्यामुळे फोगट हे नाव जे आपल्याला सर्वांना परिचित आहे आणि त्यातली सध्या एक ती विनिशा फोगट सध्या आघाडीवर काँग्रेसकडनं, तर त्या बाबतीत जे काही अत्याचाराचे आरोप केले गेले त्या आरोपांवर जे ज्या प्रकारे कारवाई अपेक्षित होती ती सुद्धा केल्या गेली नाही.
जी जी
म्हणजे हा एक फरक जो काँग्रेस आणि भाजपमध्ये दिसतो की आरोप झाल्यानंतर किंवा किमान काँग्रेस काहीतरी कारवाई करतं, तर आरोप झाल्यानंतर भाजपनी कारवाई न करता या आरोपात तथ्य नाही असं स्वतःच सर्टिफिकेट देण्याचा जो काही प्रकार आहे त्याचा सुद्धा परिणाम एन मास, मी जातीयवादी म्हणत नाही, एन मास देशातच झालेला आहे आणि हरियाणात तो मोठ्या प्रमाणात दिसलेला आहे.
जी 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 माईणकर जरा थांबवते, तारेजींकडे येते. तारेजी, खरं तर पाहायला गेलं आता विनेश फोगट ही गेल्या काही दिवसांपासून चर्चेत होती. खरं तर कुस्तीपटूंचा तो रोज रोष ब्रिजभूषण सिंग यांच्या विरोधात केलेला आंदोलन, भाजपा त्यावर त्यावर नकारात्मक जी भाजपाची ही होती भूमिका होती आणि त्यानंतर जी ऑलिम्पिक स्पर्धेतून विनेश फोगट हिला बाहेर पडायला भाग पाडलं, म्हणजे भाग पडलं म्हणजे तिच्या वय तिच्या वजन गटातून ती काही म्हणजे वजन गटाचा काहीतरी मुद्दा उचलून धरण्यात आला आणि ती विनेश फोगाट बाहेर पडली. आणि हाच मुद्दा खरं तर काँग्रेसने उचलून धरला होता, कारण काँग्रेसने सोशल मीडियावर समाज माध्यमांवर याचाच प्रचार केला होता आणि त्यानंतर काँग्रेसमध्ये विनेश फोगाटचं येणं, प्रवेश करणं आणि काँग्रेसकडून तिला उमेदवारी जाहीर करणं, तर यामागे काँग्रेसची काय खेळी असू शकते?
विनेश फोगाट हा या निवडणुकीतला एक टर्निंग पॉईंट नक्कीच म्हणता येईल. म्हणजे विनेश फोगाटवर झालेल्या अत्याचारांच्या आरोपानंतर मी आधी म्हणालो त्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीने ब्रिजभूषण शरण सिंगवर तेव्हाच कारवाई केली असती तर कदाचित एक वेगळा मेसेज गेला असता. मात्र कुठल्याही महिलेवर सातत्याने ती तक्रार करते की दोन वर्षापासून सातत्याने तक्रारी होत आहेत, सातत्याने आंदोलन होत आहेत, सगळ्या सगळ्या ऑलिम्पिकपटू रस्त्यावर उतरून आंदोलन करतायत, मात्र भाजपचं सरकार या बाबतीमध्ये कुठलीही भूमिका घ्यायला म्हणजे पॉझिटिव्ह भूमिका घ्यायला तयार नव्हतं. उलट त्यांनी आरोपीचा बचाव केला, त्यांनी एक प्रकारे सांगण्याचा प्रयत्न केला की विनेशचे आरोप हे खोटे आहेत.
जी
विनेशने या सगळ्या गोष्टीचा तिने सहन केलं, ऑलिम्पिक पर्यंत ती गेली. मात्र ऑलिम्पिकमध्ये जे झालं, म्हणजे ऑलिम्पिकमध्ये तिला दुर्दैवाने तिचं मेडल गेलं, तर मेडल जाणं आणि आरोप असणं, ब्रिजभूषण सिंहवर आरोप असणं या दोन वेगळ्या गोष्टी आहेत.
जी.
मात्र काँग्रेसने या गोष्टीचा अत्यंत चतुराईने उपयोग करून घेतला.
जी
काँग्रेसने विनेशला त्यांच्या पक्षामध्ये येण्याचं आमंत्रण दिलं, तिने पक्ष जॉईन देखील केला, विनेश सोबत बजरंग पुनिया देखील काँग्रेसमध्ये गेला. आणि या सगळ्या गोष्टीचा एकत्रित परिणाम म्हणून म्हणजे त्यावेळेला विनेशबद्दल सहानुभूती होती, दोन कारणांसाठी होती. एक तर तिच्यावर अन्याय होतोय, तिच्यावर अत्याचार होतोय, भाजपचा एक पॉवरफुल खासदार तिच्यावर अत्याचार करतोय, मात्र भाजप कारवाई करत नाही.
जी. जी
त्याच्या जोडीला अगदी कुठल्या तरी तांत्रिक कारणामुळे तिचं ऑलिम्पिकचं मेडल चुकलं, ती कदाचित गोल्ड मेडल देखील जिंकू शकली असती, मात्र अतिशय छोट्या कारणामुळे शंभर ग्रॅम वजन जास्त भरल्यामुळे तिचं मेडल गेलं.
जी
या दोन्ही गोष्टींचा एकत्रित परिणाम झाला आणि विनेशबद्दल प्रचंड सहानुभूती तिकडे होती, ती आपल्याला इकडे बघायला मिळाली. सगळ्या महिला मतदारांमध्ये विनेशबद्दल प्रचंड आकर्षण होतं. त्याचे फोटोज आपण काढून बघा, त्याच्या रॅलीज काढून बघा.
जी
या सगळ्यांचा एकत्रित परिणाम प्लस शेतकरी आंदोलन प्लस मुस्लिम मतांचा काँग्रेसने केलेली बेगमी आणि दहा वर्षाची भारतीय जनता पार्टीची अँटी इन्कम्बन्सी, या सगळ्या गोष्टींचा एकत्रित परिणाम हा दिसतो.
जी यावरच यावरच तारेजी आपण बोलणारच आहोत. तसदीबद्दल मी क्षमस्व, कारण चर्चासत्र असंच सुरू राहणार आहे, मात्र थोड्याशा विश्रांतीनंतर.